राज जी, आज जी भेट राजकीय अर्थही आहे परंतु राज साहेब जेव्हा भेटतात काही त्यांच्या सूचना असतात काही काम असतात त्या दृष्टिकोनातून सुद्धा ते भेटलेले आहेत म्हणून उद्याचे महानगरपालिकेचे समीकरण काय होतील किंवा उद्या राजकीय परिस्थिती काय असेल यावर आताच्या घडीला भाष्य करणं चुकीचं आहे त्यांच्या भेटीनंतर त्या संदर्भातला जो काही खुलासा आहे मुख्यमंत्री स्वतः किंवा राजसाहेब स्वतः दोन्ही ठाकरे एकत्र येणार आहेत अचानक अशी नाराज शकते राजकारणामध्ये तुम्हाला जोपर्यंत ह्या निवडणुकीची युती होत नाही निवडणुकीमध्ये कोण कुणाबरोबर आहे कुणाची कुणाबरोबर युती होते हे जोपर्यंत नक्की होत नाही तोपर्यंत असे वळण किंवा असे यू टर्न्स अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळतील म्हणून आजच्या भेटीचा डायरेक्ट संबंध लावणं हे गैर आहे जे काही होईल ते काही दिवसात आपल्याला हो राजकारणात काही होऊ शकत राजकारणात काही होऊ शकतं राजकारणामध्ये तुम्हाला असं कधी सांगता येणार नाही की कधी काय घडेल म्हणून एक पक्ष वाढवण्यासाठी किंवा पक्षाची मजबूती आणण्यासाठी अशा ह्या युत्या कराव्या लागतात आणि मला वाटतं राज पहिल्यांदा सुद्धा आम्ही ऑफर दिली होती आजही आमची ऑफर आहे आणि राजसाहेबाकडे असलेला मास्क त्यांच्याकडे त्यांचं असलेलं वक्तृत्व हे जर पाहिलं तर राजसाहेब हे चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेच्या निवडणूक लढवू शकतात त्यांनी सोबत यावं अशी आमची सुद्धा त्यांना विनंती राहील पण काही झालं तरी उद्धव राज एकत्र येणार असं आम्हाला म्हणाले त्यात आनंद आहे त्यात काय गैर काय त्यांचा कॉन्फिडन्स आहे तर ठीक आहे ना त्याच्याबद्दल आम्हाला कर भाष्य करण्याची आवश्यकता सुद्धा नाही आरोग्याचा खेळ आहे राज ठाकरे उद्धव ठाकरे सोबत बघ आता कोण काय बोलत यापेक्षा युती कशी होते कुणाशी होते हे एकदा फायनल झाल्यानंतर कळेल म्हणून आज एकमेकावर टीका करण्यापेक्षा येणार वातावरण कसं असेल त्याला बेस हे सर्वांनाच करावं लागेल उद्धव ठाकरे हे मोगलाईच्या पंक्तीत बसलेले नेते आहेत त्यामुळं हे हो राज ठाकरे त्यांच्यासोबत जाणार नाही दृष्टीकडा उभाटा गटाची भूमिका ही काय आहे हे कुणालाच आतापर्यंत कळत नाही ते उद्या एमआयएम बरोबर जातील ते उद्या आणखी कोणत्या पक्षाबरोबर त्याचं मागचं कारण असं आहे की शरद पवारचा शरद राष्ट्रवादी पक्ष त्यांच्या सोबत नाहीये काँग्रेस त्यांना आता विचारायला ना तयार नाहीत मग ही लढाई कशी लढायची हा त्यांच्या समोर असलेला प्रसंग आहे आणि त्याचं उत्तर ते देतील मग आंदोलन सुरू आहे क्या होवा तेरा वादा म्हणत काल ट्रॅक्टर मोर्चा काढलाय रास्ता जाम करताय चांगलं जनजागृती ते करतायत पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करतायेत शेतकऱ्यांशी मला वाटतं तसं काही त्यांचं देणं गेलं नाही तर साहेब तुमच्यावर दररोज किंत्या केली टिकाणच वाटतं त्या युनिटी काय करता काय होत नाही होणार नाही